दैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. आज अ, सातही मानाच्या काठ्या आणि मानाची पालखी आयुष्यलिंगाला अ, तैलाभिषेक करण्यासाठी निघालेली आहे. आपल्यासोबत आहेत मानकरी राजशेखर हिरापू, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की अ, आजच्या दिवसाचं काय महत्व आहे. काय सांगाल मला?
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा दिनांक आज बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली आहे. तत्पूर्वी दहा एक दोन हजार पंचवीस ला शेट्यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरू झाले. आज सकाळी हिर्याबू आणि देशमुखांच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ झाले. त्याच्यानंतर इथं कलेक्टर कचेरीपाशी हिर्याबुना देशमुखातर्फे सरकार याच करतात. हा पेशवेकालीपासून सुरू आहे. इथून सर्व मंदिरात गेल्यानंतर पहिला अमृतलिंगाचा तेलाभिषेक करून आजचा धार्मिक कार्य सुरू होतो. उद्या तेरा तारीख अक्षता, चौदा तारीख होम, पंधरा तारीख दारू, सोळा तारीख हो आपला कपडकळे, असा पाच दिवसाचा धार्मिक विधी आजपासून सुरू आहे.
अ, आडुश्य लिंगांना अ, तैलाभिषेक करण्यासाठी आपण निघालेला आहात. हा मार्गाचा रूट कसा आहे?
फार मोठी एकवीस किलोमीटर रूट आहे. एकवीस किलोमीटर आहे, एकवीस किलोमीटर आहे.
ओके. अ, जवळपास एकवीस किलोमीटर हा रूट आहे. त्या मार्गावरून अ, जे सोलापुरातील अ, मानकरी आहेत ते निघालेले आहेत. अ, छत्रपती मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने देखील अ, पुष्पवृष्टी केली. काय सांगाल त्याचं?
जो ग्रामदैवत आहे सिद्धरामेश्वर यात्रा आहे. आम्ही अठरा पगड जाती असून आम्ही यात्रा करतो, त्यामुळे इथं कुठलाही जातीभेद नाही. त्यामुळे मुस्लिम मुस्लिम समाज आमचा सत्कार, सर्व समाज या यात्रेला सहभागी होतात आणि सिद्धराम सिद्धरामेश्वराचे नामस्मरण करतात. सगळे समाज आले, तर मुस्लिम सगळे समाज आले अठरा पगड जातीचे.
अ, तर खऱ्या अर्थाने आज श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. अ, मानाची पालखी आणि म- मानाचे जे मानकरी आहेत आपल्या सात नंदीध्वजांसह अ, अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्यासाठी निघालेले आहेत. NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर.